महासभा आणि सार्वजनिक जयंती म्हणजे जी उत्सव आहे लातूर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. 18 तास अभ्यासाचा अविरत अनेक कार्यक्रम आता उत्सवामार्फत या पूर्ण जोपर्यंत आपली 14 तारखेपर्यंत होतील आणि प्रत्येक कार्यक्रमाला जाणं तर काल याच्यामध्ये माझ्या कामाच्या याच्यात शक्य नाही, पण आजचा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मागचा माझा उद्देश सांगते. जसं तुम्ही बोलले आता तुमच्या याच्यामध्ये अत्यंत रचनात्मक, पुढच्या पिढीला दिशा देण्याचं काम आणि जे पुढे नागरिक म्हणून आपल्या भारतामध्ये वावरणार आहेत यांच्या मनावर, या कोऱ्या पाटीवर चांगले संस्कार अभ्यासाच्या मार्फत देण्याचा हा जो प्रयत्न आहे हा मला मनातून खूप भावला आणि म्हणून मी ठरवलं की आज या मुलींशी, आता मी आल्याला अशा त्यांना विचारलं की अरे मुलीच दिसत आहेत, तर म्हणे नाही, मुलं पण खाली अभ्यास करतात. तर मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी आहे. माझ्याकडे कुठली पार्श्वभूमी नव्हती. याचे कुणी बापरसे वगैरे याच्यातले कुणी माझे आजा पंजोबा वगैरे असे, आणि मी मराठवाड्यातली आहे, पुन्हा याच मातीतली आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी जो संदेश दिला होता की जिद्द, चिकाटी आणि सगळ्यात महत्त्वाचा संघर्ष. आपल्या सगळ्यांचं आयुष्य दररोज संघर्षाचं असतं. तुम्हाला वाटत असेल की काय जिल्हाधिकाऱ्याला काय छान गाडी असते, दिवा असतो, मग काय संघर्ष आहे. प्रत्येक क्षण हा माझ्यासाठी सुद्धा संघर्ष असतो, पण या संघर्षातून पुढे जाण्याची ताकद जर कुणी दिली असेल तर बाबासाहेबांच्या विचारातून, त्यांनी दिलेल्या सगळ्या शिकवणीतून. आणि योगायोग बघा, उद्या फुलेची पण जयंती आहे, फुले जयंती आहे. हे सगळे जे लोक होते, समाज सुधारक होते, किती मोठं काम आहे. आज तुम्हाला आता लक्षात आलं असेल की जेव्हा तुम्ही आता 18 तास बसणार, एक दिवस 18 तास बसणं हे आपल्यासाठी किती अवघड आहे. आणि बाबासाहेबांनी आयुष्यभर 20-20 तास लेखन केलं, 20-20 तास चिंतन केलं, 20-20 तास कार्य केलं आणि त्याच्यातनं उभारली गेली संविधान, जी भारताला नाही जगाला आश्चर्यकारक आहे. हे काही साध्या सुध्या व्यक्तीचं काम नाही. आणि म्हणून हे जे 18 तासाचा आज कार्यक्रम आहे हा फक्त अभ्यास करण्याचा कार्यक्रम नाही, तर तुम्हाला घडवण्याचा कार्यक्रम आहे, हा लक्षात ठेवा. कारण जोपर्यंत अभ्यासाला, कार्याला कर्तृत्वाची आणि जिद्दीची आणि संघर्षाची जोड मिळत नाही तोपर्यंत बाळांना आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि मुलींना तर मला विशेष सांगावंच वाटेल, या नवीन युगातल्या तुम्ही आहात, पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही किती सुंदर दिसतात, किती छान शर्ट पॅन्टमध्ये तयार होतात तुम्ही. तुमचं सौंदर्य हे बाह्य सौंदर्यापेक्षा तुमच्या आतलं सौंदर्य आणि तुमच्या शक्तीचं आणि कर्तृत्वाचं सौंदर्य हे अधिक असलं पाहिजे.